नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात आलेल्या एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटबद्दल. ही माहिती अशा लाडकी बहिणींना विशेषतः उपयुक्त आहे ज्यांचा लाभ थांबलेला आहे किंवा अर्ज अपात्र झाला आहे आणि कारण समजत नाहीये. आज आपण सरकारी बैठकीत दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचा सविस्तर आढावा घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. लाडक्या बहिणींनो, सगळ्यात आधी वयाची अट समजून घेऊया. जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरत असाल तर तुमचं वय 17 जुलै 2024 या तारखेला किमान 21 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे जर 17 जुलैला 21 वर्ष पूर्ण नसतील तर तुमचा फॉर्म थेट अपात्र होईल. आणि जर तुम्ही ऑनलाईन पोर्टलमधून फॉर्म भरला असेल तर वयाची गणना 30 सप्टेंबर 2024 या तारखेनुसार केली जाईल. यातही त्या दिवशी 21 वर्ष पूर्ण असणं बंधनकारक आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कोणत्या माध्यमातून फॉर्म भरला आहे त्यावर तारखा बदलतात, पण दोनही बाबतीत 21 वर्ष पूर्ण असणं हा नियम पक्का आहे. लाडक्या बहिणींनो, आता दुसरी महत्त्वाची अट, वयोमर्यादा. जर तुमचं वय 1 ऑगस्ट 2025 रोजी 65 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुमचा अर्ज थेट अपात्र ठरेल. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट, सरकारने सांगितलं आहे की वय तपासताना फक्त आधार कार्डवर अवलंबून राहायचं नाही, कारण काही प्रकरणांमध्ये आधार कार्डमध्ये वय बदलून दाखवलं गेलं आहे. म्हणूनच वयाची पडताळणी करताना शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र किंवा इतर शासकीय कागदपत्रेही पाहिली जातील. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कागदपत्र खरी असली पाहिजेत, अन्यथा योजना बंद. लाडक्या बहिणींनो, आता बघूया राशन कार्ड संदर्भातील अटी. सरकारने स्पष्ट केलं आहे, एक राशन कार्ड म्हणजे एकच कुटुंब. म्हणजे जर त्या कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेण्याचा प्रयत्न करत असतील तर रेशन कार्ड तपासून फक्त दोन महिलांनाच योजना मिळेल आणि त्या दोघीमध्येही एक विवाहित आणि एक अविवाहित असणं बंधनकारक आहे. उदाहरण द्यायचं झालं तर घरात आई विवाहित आणि मुलगी अविवाहित असली तर दोघांनाही लाभ मिळेल. पण जर घरात दोन्हीही विवाहित असतील, जसं की सासा सुना, किंवा दोन्हीही अविवाहित असतील, जसं की दोन बहिणी, तर त्यातील फक्त एकालाच लाभ मिळेल, दुसरी अपात्र ठरेल. लाडक्या बहिणींनो, आता पुढचा मुद्दा, जुन्या रेशन कार्डनुसार लाभ. लाडक्या बहिणींनो, सरकारने स्पष्ट केलं आहे की तुमचा लाभ सुरू झाल्यानंतर तुम्ही रेशन कार्डमध्ये काहीही बदल केला तरीही जुनं रेशन कार्डच मान्य केलं जाईल. म्हणजे पात्रता ठरवताना तुमच्या जुन्या रेशन कार्डवर किती महिला आहेत हे पाहिलं जाईल. नंतर नवीन रेशन कार्ड बनून नाव कमी जास्त करून पात्रता बदलता येणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एकदा जुनं रेशन कार्ड नोंदवलं तर खेळ संपला. लाडक्या बहिणींनो, आता एक नियम जो अनेक कुटुंबामध्ये वादग्रस्त ठरू शकतो, दोन विवाहित लाभार्थ्यांचा मुद्दा. जर एका कुटुंबात दोन विवाहित महिला लाभ घेत असतील, जसं की सासू सून किंवा दोन जावा, तर शासनाच्या नियमानुसार त्यातील फक्त एकालाच लाभ दिला जाईल, दुसरी महिला थेट अपात्र ठरेल. हा नियम काही कुटुंबांसाठी गैरसोयीचा ठरतोय आणि याबाबत शासनाने पूर्ण विचार करावा अशी मागणी होत आहे. पण आत्ताच्या घडीला हा नियम पक्का आहे, दोन विवाहित महिला मग फक्त एकालाच लाभ.
लाडक्या बहिणींनो, आता बघूया दोन बहिणींचा मुद्दा. जर एका कुटुंबात दोन बहिणी लाभ घेत असतील तर शासनाच्या नियमानुसार फक्त एकच बहीण पात्र राहील, दुसरी बहीण अपात्र ठरेल, जरी त्या घरात फक्त त्या दोनच बहिणी राहत असतील. याचा अर्थ असा आहे की लाभ देताना एक रेशन कार्ड, जास्तीत जास्त एक अविवाहित हा नियम पाळला जातो. म्हणून बहिणी असोत, काका मावशीच्या मुली असोत, दोन अविवाहित चालणार नाहीत. लाडक्या बहिणींनो, आता बघूया स्थलांतरित महिलांचा मुद्दा. जर तुम्ही दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आले असाल तर शासनाच्या ठरलेल्या अटी पूर्ण केल्यास तुम्हाला लाभ मिळू शकतो. पण उलटं झालं म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात स्थलांतरित झालात तर तुमचा लाभ थेट बंद होऊ शकतो. सोप्या भाषेत येणाऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता, पण जाणाऱ्यांचा लाभ थांबणार. लाडक्या बहिणींनो, या सर्व सूचनांमुळे तुम्हाला तुमचा लाभ थांबला का, अर्ज का अपात्र झाला किंवा पुढे लाभ मिळेल का याचा स्पष्ट अंदाज येऊ शकेल. यातील काही नियमांवर शासनाने पुनर्विचार करण्याची गरज आहे, कारण यामुळे अनेक लाभार्थ्यांना अडचणी येऊ शकतात. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमचे प्रश्न आणि अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.